आणि तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे तुमच्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, कारण संस्कृती मित्रांनो टिकत चाललेली नाही, खचत चाललेली आहे. आणि जातेवरच्या ओव्या मित्रांनो खूप दिवसापूर्वी आम्ही ऐकायचो, कारण मला लहानपणी मी जेव्हा लहान होतो तेव्हा मला ह्या ओव्या खूप आवडायच्या. आणि आज आपण बघणार आहोत जात्यावरच्या ओव्या.
बाई जगन्नाथ बोडके, मी त्र्यंबकला आले आता व्हिडिओ काढीते अन ऐका बरं का तुम्ही. गंगूबाई बोल दारणा उशीर का ग केला, न काय ग रुक्मिणी दारणा उशीर का ग केला म्हणा.
गंगूबाई बोल उशीर का ग केला, काय ग रुक्मिणी उशीर का ग केला.
डोंगर झाडीतून आले लोटीत झाड पाला, न काय ग रुक्मिणी आले लोटीत झाड पाला. काय नाही म्हणू लागले मला एक जणीन चाल तू नाही तर
काय ग रुक्मिणी
गंगा बा दारणाबाई बोल गंगू नळात कशी गेली, न काय ग रुक्मिणी गंगा नळात कशी गेली.
कशी गेली, काय ग रुक्मिणी गंगा कशी गेली.
इंग्रजी सरकारानं मला जबरदस्ती केली, न काय ग रुक्मिणी मला जबरदस्ती केली.
इंग्रजी सरकारनं मला जबरदस्ती केली, काय ग रुक्मिणी मला जबरदस्ती केली.
गंगू गदारणा दोघी मावस बयनी, न काय ग रुक्मिणी दोन्ही मावस बयनी.
मावस बयनी, काय ग रुक्मिणी दोघी मावस बयनी.
वतील यांच्या बेटी दारणा सांगी लवणी, न काय ग रुक्मिणी दारणा सांगी लवणी.
सांगी लवणी, काय ग रुक्मिणी राणा सांगी लवणी.
पडतो पाऊस तिरमकरायाच्या देशात, न काय ग रुक्मिणी तिरमकरायाच्या देशात.
पडतो पाऊस त्र्यंबकरायाच्या देशात, काय ग रुक्मिणी त्र्यंबकरायाच्या देशात.
गडूळ पाण्याची गंगा चालली सुसत, न काय ग रुक्मिणी गंगा चालली सुसत.
चालली सुसत, काय ग रुक्मिणी गंगा चालली सुसत.
पडतो पाऊस नरवारीच्या वरून, काय ग रुक्मिणी तिरमक्षराच्या वरून.
पडतो पाऊस त्र्यंबकराच्या वरून, काय ग रुक्मिणी त्र्यंबकराच्या वरून.
म्हणा म्हणा ना चला मग. गडुळा पाण्याची गंगा चालली भरून, काय ग रुक्मिणी गंगू चालली भरून.
त्र्यंबकाची गंगा चालली भरून, काय ग रुक्मिणी गंगा चालली भरून.
पडतो पाऊस आल्याड पल्याड दोन्ही बामण सांगतीन, काय ग रुक्मिणी दोन्ही बामण सांगती.
आयड पयाड दोन्ही बामण सांगती, काय ग रुक्मिणी दोन्ही बामण सांगती.
सत्वाची गंगूबाई मधी नागिन डुलतीन, काय ग रुक्मिणी मधी नागिन डुलती.
सत्वाची गंगूबाई मधी नागिन डुलती, काय ग रुक्मिणी मधी नागिन डुलती.
आल्याड पल्याड दोन्ही बामण करती शावान, काय ग रुक्मिणी दोन्ही बामण करती शावा.
दोन्ही बामण सेवा, काय ग रुक्मिणी दोन्ही बामण सेवा.
सत्वाची गंगूबाई पाण्यात जळ दिवान, काय ग रुक्मिणी पाण्यात जळ दिवा.
गंगूबाई पाण्यात काय ग रुक्मिणी पाण्यात
गोसायान जटा पटल्या ठाई ठाईन, काय ग रुक्मिणी आपटल्या ठाव ठाई.
काय ग रुक्मिणी आपटल्या टायो टाई.
सत्वाची बाई याला कळली नाही, काय ग रुक्मिणी याला कळली नाही.
गंगूबाई याला कळली नाही, काय ग रुक्मिणी याला कळली नाही.
गोसायान जटा पटल्या केसो केसीन, काय ग रुक्मिणी आपटल्या केसो केसी.
काय ग रुक्मिणी आपटल्या
गंगूबाई गेली तर देसो देसी, काय ग रुक्मिणी गेली तर देसो देसी.
गंगूबाई गेली स्वदेशी, काय ग रुक्मिणी गेली स्वदेशी.
तिरमकरायाची गंगा पयली ना कार, काय ग रुक्मिणी गंगा पयली ग कार.
गंगा पळली करार, काय ग रुक्मिणी गंगा पळली करार.
अंदान मागती नाशिक काही शेर, काय ग रुक्मिणी नाशिक काही शेर.
मागती नाशिक काय काय ग रुक्मिणी नाशिक काय.
तिरमकरायाची गंगू पयली ना बेटी, काय ग रुक्मिणी गंगा पयली ना बेटी.
तिरमकरायाची गंगा पळली भेटी, काय ग रुक्मिणी गंगा पळली भेटी.
अंदान मागती नाशिक पंचवटीन, काय ग रुक्मिणी नाशिक पंचवटी.
आंदण मागती नाशिक पंचवटी, काय ग रुक्मिणी नाशिक पंचवटी.
तिरमाकापासून गंगा काढली बांधून, काय ग रुक्मिणी गंगा काढली बांधून.
त्र्यंबकापासून गंगा काढली बांधून, काय ग रुक्मिणी गंगा काढली बांधून.
नाही आकळली गेली त्र्यंबका मंदून, काय ग रुक्मिणी गेली त्र्यंबका मंदून.
नाही आकळली
म्हण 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 आता.
काय ग रुक्मिणी
आल्याड नाशिक मला पल्याड जायाच, काय ग रुक्मिणी मला पल्याड जायाच.
नाशिक मला पल्याड जायचं, काय ग रुक्मिणी मला पल्याड जायचं.
मला दर्शन घ्यायाच, काय ग रुक्मिणी मला दर्शन घ्यायाच. धन्यवाद.
मला दर्शन घ्यायचं.
मित्रांनो, तुम्ही ओव्या तर ऐकल्याच आहेत आणि आजीने एक तर सुंदर असं ओवी तुमच्यासमोर मांडलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.